राज्यावर मुसळधार पावसाचे संकट, पुढील चोवीस तास धोक्याचे. राज्याच्या विविध भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली, मात्र काही पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. सततच्या पावसामुळे हजारो हेक्टर पिकाचे नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. राज्यात गेल्या दोन ते तीन दिवसापासून पावसाचा जोर वाढला आहे. मुंबईमध्ये सकाळीच पावसाने जोरदार हजेरी लावली. बंगालच्या समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने सध्या पाऊस सुरू आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि कोल्हापूरमध्ये पावसाचा अंदाज असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पाऊस होईल. मुंबईसह उपनगरामध्ये पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. हेच नाही तर पुढील दोन ते तीन दिवस पावसाचे ढग राज्यावर असण्याचे संकेत आहेत. राज्यात देखील सततच्या पावसामुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. जालना शहरातील दोन ते तीन दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे विविध भागाला फुटा फटका बसला आहे. अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी घुसल्याने त्यांच्या जीवनावश्यक वस्तू आणि अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले आहे. अजूनही शहरातील काही भागात पाण्याचा निचरा होण्यासाठी वेळ लागत आहे. जालन्यात दोन दिवसापूर्वी अतिमुसळधार पाऊस झाला आणि जालना जिल्ह्याला एकोणीस सप्टेंबरपर्यंत देण्यात आलेला येलो अलर्ट भारतीय हवामान विभागाने दिला आहे.